नमस्कार. मुद्दामून इरावतीने मालविका आणि अक्षयच्या एंगेजमेंटची जबाबदारी रमावर सोपवलेली असते आणि रमा मालविकाला म्हणालेली असते, मालविका, मला तुझ्याकडून दुसरी कसलीच अपेक्षा नाही. तू फक्त एक चांगली आई व्हावीस एवढीच माझी इच्छा आहे. आरोहीला आईचं प्रेम मिळावं एवढंच मला वाटतं. तेव्हा लगेच इरावती बोलते, एवढंच जर का वाटत असेल ना तर तू स्वतःच अक्षयच्या एंगेजमेंटची जबाबदारी घ्यायची. तेव्हा लगेच रमा बोलते, ठीक आहे, माझी काहीच हरकत नाही, मी स्वतः जबाबदारी घेईन, तुम्ही काळजी करू नका. आणि तिथून रमा निघून गेलेली असते. पण त्याच वेळेला मालविका इरावतीला म्हणते, मला खूप वाईट वाटलं आज. आज जे काही सुरू झालं ना ते खूपच विचित्र होतं. मला असं वाटतं की मी उगाचच यांच्या आयुष्यात आले. तेव्हा लगेच इरावती बोलते, त्या रमाच्या बोलण्याला फसू नकोस हा. ती रमा काय आहे ना ते तुला अजून माहिती नाही म्हणून तू असं बोलतेस, पण जेव्हा तुला ती कळेल ना रमा काय चीज आहे तेव्हा मात्र समजेल. तेव्हा लगेच मालविका बोलते, ते काही असलं तरीसुद्धा मला एक गोष्ट कळून चुकले की रमा खरंच खूप चांगली आहे. तेव्हा मात्र इरावतीला खूपच भीती वाटत असते. इरावती स्वतःशीच म्हणते, काहीतरी चुकतंय माझं, मी हिच्यावरती विश्वास ठेवला नाही पाहिजे. जर का मी हिच्यावरती विश्वास ठेवला आणि उद्या हिनेच माझ्या पाठीत खंजीर खुपसला तर मग मी काय करू? काही झालं तरी ती रमा मला या घरात नको आहे आणि त्याचसाठी मी हिला या घरात आणण्याचा प्रयत्न करते, पण ही तर माझ्या डोक्यावर बसतेय. नाही नाही, काही करून मला हिची अक्कल ठिकाणावर आणलीच पाहिजे. आणि लगेच इरावती तिथून निघून जाते. इकडे रमा खूपच रडत असते. त्याच वेळेला लगेच पार्वती आजी रमाजवळ येते आणि रमाला बोलते, रमा, हे सर्व करायची काय गरज आहे? तेव्हा लगेच रमा बोलते, जाऊ देत ना आई आजी, मला आता कोणत्याच गोष्टीचा विचार करायचा नाही. यांना सुद्धा मालविकाशी लग्न करायचं आहे आणि खरं सांगायचं तर यांची इच्छा असेल तर यांची इच्छा पूर्ण होऊ देत. मी त्यांच्या दोघांच्या मध्ये अजिबात येणार नाही. उद्या उलट त्यांच्या साखरपुड्याची जबाबदारी मी स्वतः घेईन. हे ऐकल्यानंतर पार्वती आजी बोलते, रमा, अगं काय बोलतेस तू बाळा? तू तुझा नवरा असा स्वतःहून दुसऱ्याच्या हातात सोपवणार आहेस? तेव्हा रमा बोलते, हो, कारण माझ्याकडे पर्यायच नाही आहे. जर का माझ्याकडे पर्याय असता तर मी असं वागलेच नसते. तेव्हा मात्र रमा खूपच अस्वस्थ असते. त्यावेळेला लगेच पार्वती आजी बोलते, खरं सांगू का रमा, तुझंच चुकतंय, तू खूप चुकीचं वागतेस. तू असं का वागतेस मला नाही माहिती, पण एक गोष्ट मात्र नक्की, कितीही काही झालं तरी मी तुला या गोष्टीसाठी कधीच माफ करणार नाही. आणि तुझं जे काही चालू आहे ना रमा, ते सर्व थांबव.
कारण मला या गोष्टीचा त्रास होतोय रमा. तेव्हा मात्र रमा बोलते, खरं सांगू आई आजी, मी कंटाळले, या सर्व गोष्टींना मी कंटाळले. मला खरंच आता या गोष्टींचा खूप त्रास व्हायला लागलाय. खरं सांगायचं तर काय करावं तेच मला कळत नाहीये. तेव्हा लगेच पार्वती आजी बोलते, जेव्हा एखादी गोष्ट जर का कळतच नसेल तर रमा या प्रश्नाचं उत्तर शोधलं पाहिजे की शेवटचं टोक गाठलं पाहिजे. तेव्हा रमा बोलते, आई आजी बस करा. हे सर्व अक्षय ऐकत असतो आणि रमा तिथून जात असताना तिची नजर अक्षयवरती पडते आणि ती म्हणते, अक्षय उद्या तुमचा मालविकासोबत साखरपुडा आहे आणि त्याची सर्व जबाबदारी मी स्वतः घेतले, तुम्हाला काळजी करायची गरजच नाही. तेव्हा मात्र अक्षय बोलतो, का रमा असं का वागतेस तू, आणि रमा तुला एवढा सगळा त्रास का होतोय? तेव्हा रमा बोलते, तुम्हाला माझ्या त्रासाची अजिबात काळजी करायची गरज नाही, तुम्ही स्वतःचं बघा, आमच्या गोष्टींमध्ये लुडबुड करू नका. तेव्हा मात्र अक्षय बोलतो, झालं, हे असं बोललं की झालं. रमा प्रत्येक वेळेला जर का तू असंच वागणार असशील तर मग मी काय करू तूच सांग ना. तेव्हा रमा बोलते, काही करू नका, फक्त उद्या साखरपुड्यासाठी वेळेवर. तेव्हा लगेच मोठ्याने रमा बोलते, एक गोष्ट लक्षात ठेवायची अक्षय, तुम्ही माझ्या मनातून आता साप उतरलात, पण खरं सांगायचं तर मला आता या गोष्टीबाबतीत का.
तयार.
तेव्हा लगेच अक्षय बोलतो, रमा तुला माझ्या कोणत्याच गोष्टींमध्ये पडायची गरज नाही आहे आणि एक गोष्ट लक्षात ठेव, कितीही काही झालं तरीसुद्धा मला आता हा विषयच ताणायचा नाही. हा विषय लवकरात लवकर बरा कर, उगाचच डोक्याला ताप करू नकोस. तेव्हा मात्र रमा बोलते, हो ना, हा विषय तर मी लवकरात लवकर संपवणार.
तेवढ्यात
तिथे इरावती येते आणि इरावती बोलते, अक्षय अरे कशाला तू विषय ताणतोयस, विषय तू लवकरात लवकर बंद कर, कारण अक्षय या विषयावर मला काहीच बोलायचं नाहीये. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, आत्या साखरपुड्याची जबाबदारी रमावरती सोपवायला तुला कोणी सांगितलं? आत्या तुला काय गरज होती? बोल आत्या, मला तुझ्याकडून उत्तर पाहिजे. तेव्हा लगेच इरावती बोलते, अक्षय बस करा, अति होतंय आता, आणि खरं सांगायचं तर तू कशाला नको त्या गोष्टींमध्ये लक्ष घालतोस, तुझं तू बघ ना. तेव्हा मात्र अक्षय बोलतो, पुरे, एकदा सांगितलं ना रमा साखरपुड्याची कोणतीच तयारी करणार नाही. तेव्हा रमा मोठ्याने बोलते, करणार, मीच साखरपुड्याची तयारी करणार, कारण मला स्वतःहून तुमच्या साखरपुड्याची तयारी करायची आहे.
तेव्हा मात्र अक्षय खूपच चिडलेला असतो. तर इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, सकाळ झालेली असते आणि रमा साखरपुड्याची तयारी करत असते. रमाने सगळी साखरपुड्याची तयारी केलेली असते. तेव्हा रमा रडत असते. त्याच वेळेला तिथे साई आणि कर्णिक सर येतात. तेव्हा कर्णिक सर रमाला बोलतात, रमा का स्वतःला त्रास करून घेतेस? रमा तुला स्वतःला त्रास करून घ्यायची गरजच नाही. रमा अगं जरा तरी स्वतःचा विचार कर. तेव्हा लगेच रमा बोलते, नाही, मला कोणत्याच गोष्टीचा विचारच करायचा नाही. सगळं काही माझ्या हातातून निसटत चाललंय असंच मला वाटतंय. आणि खरं सांगू का, आता मला या गोष्टींमध्ये सुद्धा पडायचं नाही, कारण या गोष्टीच सगळ्या फिसकटल्यात. तेव्हा कर्णिक सर बोलतात, रमा अगं किती त्रास होतोय तुला हे सर्व बघताना, हे सर्व करताना, आणि तरीसुद्धा तू असं वागतेस. रमा अगं असं का करतेस तू, जरा तरी विचार कर. तेव्हा लगेच रमा बोलते, पुरे, आता मला या विषयावर वादच घालायचा नाही आहे. हा विषय जर का इथल्या इथे थांबला तर बरंच होईल. तेव्हा मात्र रमा खूपच चिडलेली असते. त्यावेळेला रमा मोठ्याने बोलते, आता सगळंच संपलंय आणि मला आता हा विषय ताणायचा नाही. तेव्हा मात्र रमाला खूपच राग आलेला असतो आणि रमा मोठ्याने बोलते, एक गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरीसुद्धा आता सगळं काही संपल्यातच जमा आहे. तेव्हा मात्र इरावतीला खूपच राग आलेला असतो. इरावती लगेच मोठ्याने बोलते, तुम्ही इथे आलातच कशाला? त्यावेळेला लगेच अक्षय बोलतो, आत्या तोंडाला आवर घाल, जर का ते इथे आलेत तर तू असं नाही बोलू शकत. त्यावेळेला रमा बोलते, हे बघा इरावती मॅडम, तुम्ही फक्त तुमच्या कामाशी काम ठेवा, बाकी कोणत्याही गोष्टीत लक्ष घालू नका, कारण तुमची गरजच नाही आहे बाकी कोणत्या गोष्टीत लक्ष घालायची. तेव्हा मात्र इरावती खूपच चिडलेली असते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर अक्षय मालविकाशी साखरपुडा करेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.